नमस्कार, तिचा जागरमध्ये आपलं स्वागत आहे. सुरुवात करूयात आजच्या दिवसभरातल्या महत्त्वाच्या घटनांना.
सांगलीतील अन्न व औषध प्रशासन भ्रष्टाचाराचे कुरण बनले आहे. त्याबाबतच्या सुरसकथा वेळोवेळी उघडकीस आल्या असताना आता पुन्हा एकदा लाचलुचपत विभागाने मोठी कारवाई करत औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्याला लाच घेताना अटक केल्याचे वृत्त आहे. घरातील वीज पुरवठा सुरू करण्यावरून महावितरणच्या सांगलीतील खणभाग शहर कार्यालयातील विद्युत सहाय्यक श्रेयस प्रवीणकुमार शहा वय 22 राहणार किसान चौक सांगलीवाडी याच्यावर चाकूने हल्ला करण्यात आला. सोमवारी रात्री 9:30 वाजता ही घटना घडली. या प्रकरणी साहिल मुल्ला व त्याच्या दोन अनोळखी साथीदारांविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कारागृहातून मुक्तता झाल्यानंतर पुन्हा चोरीचेच उद्योग करणाऱ्या दोघांना स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाच्या पथकाने अटक केली आहे. सागर विठ्ठल नाईक वय 27 राहणार कारंदवाडी तालुका वाळवा सध्या कुकटोळी तालुका कवठेमहांकाळ व निशिकांत उर्फ सोन्या प्रकाश उतरे वय 21 राहणार कारंदवाडी तालुका वाळवा यांना अटक करण्यात आली आहे. सांगली शहरातील कोल्हापूर रोडवरील एका 20 वर्षीय तरुणीची छेड काढल्याप्रकरणी संशयित आरोपी सचिन रमाकांत भाटे वय 45 याच्याविरुद्ध सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पोलिसांनी त्याला अटक केली आहे. सांगली जिल्ह्यातील बेकायदा मटक्याची पाळेमुळे खणून काढण्याची पोलिसांची मोहीम सुरूच असून विटा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील 2 मटका अड्ड्यांवर छापा टाकण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष डोके यांनी ही कामगिरी केली आहे. स्थानिक पोलिसांच्या दृष्टीस हे मटका अड्डे येत नाहीत का असा सवाल या निमित्ताने करण्यात येत आहे. कारण जिल्हा पोलीस प्रमुखांचे विशेष पथक जर छापे टाकून कारवाई करत असेल तर स्थानिक पोलीस करतात काय असा प्रश्न या निमित्ताने निर्माण झाला आहे. सांगलीतून केरळ येथील पूरग्रस्तांसाठी मदतीचा ओघ सुरूच आहे. जिल्हा पोलीस दलातर्फे अतिरिक्त जिल्हा पोलीस प्रमुख शशिकांत बोराटे यांनी महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांच्याकडे 4.5 लाख रुपयांचा धनादेश सुपूर्द केला.
अवघ्या 500 रुपयांपासून ते 8,000 रुपयांपर्यंत गुंतवणूक केल्यास लाखो रुपयांची वस्तू बक्षीस म्हणून देण्याचे आमिष दाखवून तासगाव येथील श्री साई एंटरप्राइजेसने शहरासह तालुक्यातील शेकडो नागरिकांना लाखो रुपयांचा गंडा घातला आहे. सोमवारी शेवटचा ड्रॉ असल्याने अनेक ग्राहक तासगावात आले होते. मात्र हा ड्रॉ काढण्यापूर्वीच कंपनीचे चालक पसार झाल्याचे लक्षात आले. लाखो रुपयांचा गंडा घालून पोबारा केल्याने संबंधित ग्राहकांनी पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार केली. या घोटाळ्याची व्याप्ती मोठी असल्याची चर्चा देखील आहे. दुष्काळी भागातील टेंभू आणि ताकारी पाणी योजना तातडीने सुरू कराव्यात, महावितरणचे थकीत वीज बिल टंचाईतून किंवा साखर कारखान्याकडून घेऊन भरावे आदी मागण्यांसाठी श्रमिक मुक्ती दलाने पाटबंधारे कार्यालयावर मोर्चा काढला. विश्रामबाग चौकातील क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्यापासून निघालेल्या या मोर्चामध्ये श्रमिक मुक्ती दलाचे नेते डॉक्टर भारत पाटणकर, आनंदराव पाटील, खानापूर, कडेगाव, आटपाडी, सांगोला या तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मोर्चातील शिष्टमंडळाने पाटबंधारे विभागातील अधिकाऱ्यांशी त्यांच्या मागण्यांसंदर्भात चर्चा केली. दुष्काळी भागात अपुरा पाऊस आहे, त्यामुळे पिके वाळण्याच्या मार्गावर आहेत. पाणी योजना सुरू केल्या तरच पिके वाचतील, त्यासाठी शेतकऱ्यांचे कापून घेतलेले पैसे संबंधित साखर कारखान्यांकडून घ्यावेत. त्याशिवाय सरकारच्या टंचाई निधीची रक्कम आणि कृष्णा खोरे महामंडळाकडील रक्कम वीज बिलासाठी घेण्यात यावी, अशी मागणी यावेळी करण्यात आली. सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या नवनिर्वाचित नगरसेविका सौ स्वाती नितीन शिंदे यांनी आज तिचा जागरच्या कार्यालयात सदिच्छा भेट दिली. याप्रसंगी तिचा जागरच्या संपादिका संचालिका sharvari pawar यांनी त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. शिरोळ तालुक्यातील टाकवडे येथील राष्ट्रीय पेयजल नळ पाणी पुरवठा योजनेच्या कामाचे 25 लाखांचे अंतिम बिल काढण्यासाठी 3.5 लाख रुपये लाचेची मागणी करणाऱ्या शिरोळ पंचायत समितीच्या तत्कालीन अतिरिक्त उपअभियंत्यासह शाखा अभियंत्याला लाचलुचपत प्रतिबंधक पथकाने सोमवारी अटक केली. अशोक महादेव कांबळे वय 55 राहणार पुणे, तुकाराम शंकर मंगल वय 54 नाळे कॉलनी संभाजीनगर अशी संशयितांची नावे आहेत. उच्च पदस्थांसह दोघांना अटक झाल्याने खळबळ उडाली आहे. दरम्यान रात्री उशिरा त्यांच्या घराची झडती घेण्यात आली. कांबळे यांना पुणे येथील जीवन प्राधिकरण उपविभाग क्रमांक 4 मध्ये तर मंगल यांना शिरोळ पंचायत समितीच्या कार्यालयातून सायंकाळी ताब्यात घेण्यात आले, असे एसीबीचे पोलीस उपअधीक्षक शिरीष गोडे यांनी सांगितले.
अप्पर पोलीस अधीक्षक शशिकांत बोराटे यांच्या मार्गदर्शनाखालील महिला कक्ष निर्भया पथकाने वालचंद इंजिनिअरिंग कॉलेज सांगली या ठिकाणी निर्भया पथकाचे प्रबोधनपर कार्यक्रम घेतले. सदर कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून शशिकांत बोराटे उपस्थित होते. यावेळी त्यांनी टिळक हॉल वालचंद कॉलेज येथे उपस्थित असलेल्या मुली व निर्भया सखी यांना निर्भया म्हणजे काय, मुलींनी निर्भयपणे कसे वावरले पाहिजे, एखाद्या वेळेस संकट आले तर आपण निर्भयपणे परिस्थिती हाताळून स्वतःचे संरक्षण कसे करावे याबद्दल माहिती दिली. समाजविघातक कारवाया प्रकरणी अटक केलेला सनातनचा साधक शरद कळसकरने पुण्यात एका वेस्टर्न म्युझिकल कॉन्सर्टमध्ये बॉम्बस्फोट करण्याचा कट रचला होता, अशी माहिती एटीएसने न्यायालयात दिली आहे. बंदी असलेल्या माओवादी संघटनेशी संबंध असल्याच्या संशयावरून पुणे पोलिसांनी आज पहाटे हैदराबाद, मुंबई, दिल्ली, छत्तीसगड येथे छापे घालून सर्च ऑपरेशन सुरू केले आहे. या कारवाईदरम्यान माओवादी समर्थक विचारवंत आणि विद्रोही कवी वरवर राव यांना पुणे पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांच्या एका विशेष पथकाने राव यांच्या हैदराबादमधल्या घरी छापा टाकून त्यांना ताब्यात घेतले आहे. देशभरातील सर्व पेट्रोल पंपांवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे छायाचित्र लावावे यासाठी पेट्रोल पंपांच्या मालकांवर दबाव येत असून तसे न केल्यास त्यांचा पेट्रोल व डिझेलचा पुरवठा बंद करण्यात येईल असे तेल कंपन्यांनी त्यांना कळविले आहे. कन्सॉर्टियम ऑफ इंडियन पेट्रोलियम डीलर्सचे अध्यक्ष SS Gogi यांनीच हा आरोप केला आहे. केरळमधील पूरग्रस्तांची भेट घेण्यासाठी काँग्रेसचे अध्यक्ष राहुल गांधी मंगळवारी तिरुअनंतपुरम येथे दाखल झाले आहेत. देशातील कानाकोपऱ्यातील नागरिकांकडून पूरग्रस्तांसाठी मदतीचा हात पुढे करण्यात आला आहे. या दरम्यान काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांच्याकडूनही मदतीत हातभार लावण्यात आला. राहुल गांधी यांनी स्वतः लक्ष घालत केरळकडे रवाना होणाऱ्या एअर ॲम्ब्युलन्सला मार्ग मोकळा करून दिला. वैद्यकीय मदत पुरवण्यासाठी जाणाऱ्या एअर ॲम्ब्युलन्सला त्यांनी प्राधान्य देत त्यांचा मार्ग मोकळा करून दिला. पूरग्रस्त परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी राहुल गांधी केरळच्या दौऱ्यावर आहेत. येथे दाखल होण्यासाठी त्यांचं खाजगी चॉपर चेंगनूर हेलिपॅडहून उड्डाण भरणार होते. याच दरम्यान येथून एक एअर ॲम्ब्युलन्स देखील केरळकडे रवाना होणार होती. यावेळेस राहुल गांधी यांनी स्वतः काही काळ प्रतीक्षा करत एअर ॲम्ब्युलन्ससाठी मार्ग मोकळा करून दिला. या एअर ॲम्ब्युलन्सनं उड्डाण भरल्यानंतर राहुल गांधी आपल्या चॉपरमध्ये बसले आणि केरळकडे रवाना झाले. सत्ताधाऱ्यांनी पेट्रोल डिझेलचे दर आंतरराष्ट्रीय बाजारपेठेशी जोडल्याने नियमित दरात बदल होत आहेत. सध्या सेल नसतानाही पेट्रोल आणि डिझेलच्या दरात वाढच होत आहे.
याचबरोबर हे बातमीपत्र इथंच संपतंय. ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडींसह पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार.